या पुढच्या बातमीकडे. उद्यापासून राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. यंदा अर्थसंकल्पामध्ये मोठ्या घोषणेची शक्यता तशी कमी आहे. जनतेला या अर्थसंकल्पामधून काहीच मिळणार नाहीये. पाच दिवसांचं हे अंतरिम अधिवेशन एक मार्च पर्यंत चालेल. सत्तावीस फेब्रुवारीला अर्थमंत्री ajit pawar अर्थसंकल्प सादर करतील. या अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रस्तावावर चर्चा होणार नाहीये. त्याचबरोबर लक्षवेधी सुद्धा मांडली जाणार नाहीये. यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. पितळ उघडं पडेल म्हणून कुठलीही चर्चा सरकार करत नसल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला आहे.
परंतु बहुमताच्या जोरावर त्यांनी ते अधिवेशन पाच दिवसाचं ठेवत असताना कुठलाही प्रश्न आणि लक्षवेधी हे जे काही मूलभूत अधिकार असतात त्याला बगल देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि यातून त्यांची स्पष्ट भूमिका आहे की कमी कालावधी अधिवेशन घ्यायचे, चर्चा होऊ द्यायचं नाही, कारण आपलं पितळ उघडं पडेल ही सरकारला भीती आहे.